मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बागलाणमध्ये एक महत्त्वपूर्ण नियुक्ती जाहीर करण्यात आली. बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे व भाजप तालुका अध्यक्ष प्रवीण पवार यांच्या नेतृत्वाखाली शर्मिला रवींद्र गोसावी यांची पंचायती राज व ग्रामविकास विभागाच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही निवड बागलाण तालुक्यातील महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निवडीप्रसंगी पार पडलेल्या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, काकाजी सोनवणे, साहेबराव सोनवणे, शरद भामरे, धर्मराज गोसावी, भास्कर भारती, कारभारी भारती, सुभाष गोसावी, शरद गोसावी, निलेश कचवे, प्रकाश सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला वर्गाचा देखील भव्य व उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. शर्मिला गोसावी यांनी त्यांच्या निवडीबद्दल आमदार दिलीप बोरसे व तालुकाध्यक्ष प्रवीण पवार यांचे आभार मानले आणि ग्रामविकास क्षेत्रात प्रभावी व तळागाळातील प्रश्नांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. या निवडीमुळे बागलाण तालुक्यात भाजप महिला आघाडी अधिक सक्रिय व बळकट होणार असल्याची प्रतिक्रिया स्थानिक स्तरावरून उमटत आहे. PrabandhBhumi Maharashtra news परिवारातर्फे शर्मिला गोसावी यांचं अभिनंदन व शुभेच्छा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.